पगार चालू करायला पाहिजे बा.
भाव भेटायला पाहिजे सोयाबीनला.
की बा शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
यांना म्हटलं तेच म्हटलं.
आमच्या मालाला भाव असला म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे मिळले आम्हाला.
बाजारभाव महत्वाचा. लाडकी बहीणचा बाजारभाव मिळाला, लाडकी बहीण तर आपोआपच भेटते ना.
आम्ही ज्या गावात राहतो तिथे रस्तेच नाहीये.
काय काही बोलून फायदा नाही. कोणाला द्या, कोण कुकडे जाते, काही अर्थच नाही त्या गोष्टी. तिथं जाऊन गध्याला मत मारण्यासारखं आहे बस. तिथं जाऊन गध्याला मत मारण्यासारखं आहे बस.
बाजारभाव महत्वाचा आहे.
आज आपण आलो होतो बाळापूर विधानसभा या मतदार क्षेत्रामध्ये. या मतदान क्षेत्रामध्ये आपण पाहतोय की मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात इथे देखील बाहेर पडला आहे. महाराष्ट्रभरातील 288 मतदान क्षेत्रावरती निवडणूक सुरू असताना आपण पाहतोय Akola झाला, Akola नंतर आता बाळापूर मतदारसंघामध्ये देखील मतदार आता देखील मोठ्या प्रमाणात बाहेर पडलाय. आता दुपारचे जवळपास 12:15 वाजले आहेत. 12:15च्या सुमारास देखील आपण पाहतोय की महिला वर्ग असो अथवा त्या ठिकाणी आपण पाहतोय की अपंग वर्ग आहेत, त्यांना व्हीलचेअरची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे आणि या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात हा वर्ग बाहेर पडला आहे मतदानासाठी. आपण या ठिकाणी विचारूयात, झालं मतदान झालं तुमचं? काय वाटतं, काय अपेक्षा आहे सरकारकडून?
काय म्हणा चांगलं आहे.
बरं, काय वाटतं सरकारने अपंगासाठी काय करायला पाहिजे?
पगार चालू करायला पाहिजे बा. अपंग चालू ह्या समजा पगार ह्या.
आज हाच मतदार राजा या ठिकाणी आज महाराष्ट्रात जी सत्ता निर्माण होणार आहे त्याचा कुठला तरी एक भाग आहे आणि त्यांना असं वाटतं की अपंगासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. आपण पाहतोय की या ठिकाणी बरेचसे मतदार या लाईनमध्ये आहेत. दुपारची वेळ झाली तरी मतदार वर्ग या ठिकाणी येत आहेत. काय आज तुम्ही काय शेतीकाम? बरं, आज मग मतदानाच्या दिवशी काय शेतीला सुट्टी?
शेतीला सुट्टी.
बरं, काय वाटतं शेतकरी म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय पीक नाही झालं ना यांना.
हा.
सोयाबीन वखरले, तुरा वखरले.
बरं, काय वाटतं काका तुम्हाला?
भाव भेटायला पाहिजे सोयाबीनला.
बरं.
शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटायलाच पाहिजे.
बरं,
सोयाबीनला, हरभऱ्याला.
सोयाबीन, हरभरा, तुरीला माल भेटायला, भाव भेटायला पाहिजे. विश्वास विशेष म्हणजे
ते बाजारभाव भेटण्यासाठी आज तुम्हीच हे सरकार निर्माण करताय, तुम्हीच निवडून देताय. या उमेदवाराकडून तुम्हाला काय आशा आहेत?
निवडून येण्याची आशा आहे.
गावात रोड करायचे.
गावात रोड, नाल्या, लाईन हे झाली पाहिजे.
बरं. बरं, काय वाटतं तुम्ही मतदान करायला आलात, काय अशा अपेक्षा आहेत आता तुम्ही उमेदवाराकडून तुम्हाला?
उमेदवारांकडून अपेक्षा हे अशा आहे की बा शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, कारण की सर्व निवडून आल्यानंतर आपापले कामं करतात. शेतकऱ्याच्या इकडे कोणी लक्ष देत नाही. शेतकऱ्याच्या इकडे विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना भाव, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. त्यानंतर निवडून आल्यानंतर हे खुर्चीवर बसल्यानंतर कोणत्याही प्रकारचं काही काम न करता हे फक्त दुसरेच कामं बघता, शेतकऱ्याच्या इकडे कोणीच लक्ष देत नाही.
अगदी यांचं मत आहे की या ठिकाणी शेतकरी वर्ग जो आहे, जो शेतकऱ्याची समस्या घेऊन नेहमी घोषणा केल्या जातात, पण त्याच शेतकऱ्याचे प्रश्न कधीच मार्गी लागत नाहीत. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे यांना म्हटलं तेच म्हटलं.
तुम्हाला काय वाटतं?
यांना म्हटलं ते.
यांनी म्हटलं तेच. तुम्ही काय आज मतदान करायला आलात, लाडकी बहीण योजना मिळाली का?
मिळाली ना.
मग आता काय भावाला ओवाळणीमध्ये काय देताय?
बुवाची अपेक्षा पूर्ण करू, बुवानं आमची अपेक्षा पूर्ण करावं.
भावाले काय हेच शेतकऱ्याले.
अच्छा,
हो, आमच्या मालाले भाव मिळो. आमच्या दारी रोड नाही, रोड करा, नाल्या बांधा. आम्ही निरा गाठ्यात डुबेलाव.
मला एक सांगा, तुमच्या बाजाराला बाजारभाव पाहिजे का महिलांना लाडकी बहीण योजना पाहिजे?
नाही, आमच्या बाजारालाच भाव पाहिजे. आमच्या मालाले भाव असला म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे मिळले आम्हाला.
अतिशय छान यांनी सांगितलं आहे. काय वाटतं, तुम्ही एक लहान बाळ घेऊन आलात, काय अपेक्षा आहे सरकारकडून?
काय शेतकऱ्याच्या अपेक्षा कंप्लीट झाल्या पाहिजे, दुसरं काय.
बाजाराला भाव मिळाला पाहिजे.
बाजार, हा.
तर लाडकी बहीण महत्वाची आहे का बाजारभाव महत्वाचा?
बाजारभाव महत्वाचा. लाडकी बहीणच्या बाजारभाव मिळाला, लाडकी बहीण तर आपोआपच भेटते ना.
अगदी लाडकी बहीण जर पाहिजे असेल तर, बहीण सुखात पाहिजे असेल तर तिच्या बाजाराला भाव मिळणं गरजेचं असं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्ही ज्या गावात राहतो तिथे रस्तेच नाही आहे. रस्ते पाहिजे आम्हाला.
यांना रस्ते पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
काय काही बोलून फायदा नाही, कोणाला द्या, कोण कुकडे जाते, काही अर्थच नाही त्या गोष्टी.
म्हणजे आज जे पक्षफुटीचं राजकारण झालं याचा कुठेतरी हे तरुण वर्ग सांगतायत की काही फायदा नाही, तरी काय अपेक्षा आहे?
अपेक्षा विशेष नाही ना, अपेक्षा सांगू नाही की फायदा नाही आहे. कोण कुठं जाईल काहीच हे नाही आहे.
अगदी अगदी.
तिथं जाऊन गध्याला मत मारण्यासारखं आहे बस.
काय वाटतं, निवडणूक आहे, मतदान केलात, काय अपेक्षा आहे येणाऱ्या सरकारकडून, येणाऱ्या उमेदवाराकडून?
हेच की विकास व्हावा. ॲक्च्युली विकास म्हणजे फक्त असं नाही की कोणतं म्हणजे ग्रामपंचायत उभं करून द्यायचं, गावाचं गेट बनवायचं असं नाही. विकास म्हणजे काय, पूर्ण सार्वजनिक विकास पूर्ण व्हायला पाहिजे.
मूलभूत गरजा.
उद्योगधंदे, शेतीला भाव. मोस्टली बरेचसे शेतकरी गावामध्ये बरेचसे शेतकरी असतात, त्यांना काही सबसिडी देऊन नवीन नवीन टेक्निकच्या मशिनरीज द्यायच्या, त्यामुळे शेतीचं उत्पन्न वाढेल.
तिचं घर चांगलं महत्वाचं आहे आणि युवा पिढीला काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे. आणि हे लाडकी बहीण योजनेत पैसे ते रोजगार त्यांना महिलांना दिले हे चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यापेक्षा त्यांच्या मुलांना काहीतरी रोजगार मिळाला, त्यांना नोकरी, युवा पिढी खूप बेरोजगार झालेली आहे.
अगदी बेरोजगारीचं प्रमाण वाढलं या ठिकाणी.
त्यांच्यासाठी काहीतरी सरकारने थोडंसं योजना आणल्या पाहिजे.
अगदी
शेतकऱ्याच्या शेतीभावाला बाजारभाव द्यायचा.
अगदी आपण या ठिकाणी पाहतोय की शेतकऱ्याच्या शेतीमालाला बाजारभाव हा अतिशय महत्वाचा आहे. लाडकी बहीण योजना कुणीही मागितली नाही, पण लाडकी बहीण योजना दिल्यानंतर बहिणी जरी खुश झाल्या, पण त्यांचा घरात त्यांचा जे शेतमाल आहे ते पिकते आणि त्याला बाजारभाव भेटत नाही. काय वाटतं तुम्हाला?
सर, मला असं म्हणणं आहे की जे आता नवीन सरकार बनणार आहे तिच्यामध्ये किंवा जे सरकारनं आतापर्यंत जे केलं, म्हणजे लाडकी बहीण योजना हे जे म्हणून राहिले, त्याच्यापेक्षा त्या ज्या बायांना त्यानं 1500 रुपये दिले तर ठीक आहे, ते दिले फक्त तिथल्या पुरतंच, पण त्यांना जे काम पाहिजे ज्या बाईला, ज्या घरची बाई आहे त्यांना अगर काहीतरी उद्योग लावून दिला असता त्यानं आणि उद्योग केला असता त्यानं, तर त्यांचं भविष्य अधिक उज्ज्वल झालं असतं.
अरे बाबा, काही काम पाहिजे आपल्याला, असं थोडंच आहे. शेतीले भाव पाहिजे, शेतीचे गेले भाव पाहिजे मालाले, आणि काही कामही पाहिजे आपल्याला.
बरं.
ते 1,500 भागीन का?
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की तुम्ही जे आता महिलांना जे लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही शेतकऱ्याला बाजारभाव दिला आणि उद्योग जर चालू केले तर ते फार चांगलं राहणार आहे. आणि जे आजकाल म्हणजे जे बेरोजगारी पण भरपूर वाढलेली आहे, जर तुम्हाला मुलांना शिक्षणाबद्दल जर काही वाटत असेल तर त्याच्याबद्दल पण थोडीशी फी वगैरे कमी माफ वगैरे झाली, त्याच्याबद्दल जर आलं तर ते फार चांगलं होणार आहे.
अगदी शिक्षण सुरळीत होणं हे महत्वाचं आहे असं यांचं मत आहे.
मतदान करण्यासाठी जर आपले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांना खूप आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी आणि लाडकी बहीण योजना हे खूप.
शेतकऱ्यांसाठी काय केलं? बाजारभाव नाही बोलतात शेतकरी, ओरडतायत.
तरी 1 रुपयात पीक विमा त्यांना आपल्यासाठी केला. आणखी लाडकी बहीणमध्ये 1500 ते 2100 रुपये महिना त्यांना वाढवला.
की आज ह्या बाळापूर विधानसभा क्षेत्रामध्ये मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात बाहेर पडतोय मतदानासाठी. आपण पाहतोय की महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात बाहेर पडतोय आणि दुपारचे 12 जरी वाजले तरी ह्या मतदान केंद्रावरती आपण पाहू शकतोय सगळीकडे गर्दी आहे आणि मतदार वर्ग दुपारच्या नंतर देखील बाहेर पडला. या वेळेस मात्र मोठ्या प्रमाणात मतदार वर्ग बाहेर पडतानाच चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आज आपण या बाळापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. Akola विधानसभा क्षेत्रामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात बाहेर पडत आहे. आज आपण पाहतोय की या बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आलो, बरेचसे मतदार वर्ग मतदान क्षेत्राच्या कक्षाच्या बाहेर आहेत. काय वाटतं, मतदान झालंय का?
नाही.
बरं, काय कधी करताय?
करू आता घंटाभरानं.
बरं, काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून?
ते आपलं काम व्हायचे, जे व्हायचे ते होतीनच.
हा, काय विकास कामं अपेक्षित आहेत?
एखादे रोड नाल्या व्हायला पाहिजेत गावातले.
बरं, काय वाटतं काका तुम्हाला?
काहीतरी गावाचा विकास करायला पाहिजे, दुसरं काय आम्हाला काय मिळेल?
लाडकी बहीण योजना भेटली ना?
आता भेटल्या बाबा आले.
बायाला भेटले, मग बाया घरच्या जात ना?
बायाला तर भेटल्या.
बरं, काय वाटतं, लाडकी बहीण योजना भेटणं महत्वाचं आहे की शेतीला बाजारभाव मिळणं महत्वाचं आहे?
लाडकी बहीण हे मिळणं महत्वाचं आहे आणि शेतीलाही मिळायलाच पाहिजे शेतकऱ्याला.
बरं,
असं काही नाही.
काय वाटतं तुम्हाला?
आम्ही याच्या पहिले 10 आमदार निवडून दिले, तर एकानं शेतरस्ता गेलेला नाही.
बर. बर.
आज रोजी शेतात जायची प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आमचं पीक नुकसान झालेलं आहे. आज रोजी माझ्याकडे 17 एकर शेती आहे, बरोबर. त्याच्यामध्ये आज रोजी मी पूर्ण रोटर मारलेला आहे.
एकही आमदारानं, एकही खासदारानं कोणाच काम केलेलं नाही आहे. तर त्याने हे कामं करायला पाहिजे त्या गोष्टीवर.
बरं, त्याच्यानंतर शेतीचा बाजारभाव महत्वाचा आहे, शेतकरी आहे तर काय वाटतं त्याबद्दल?
तर बाजारभाव काहीच नाही ना, बाजारभाव पूर्ण खाली टाकलेला आहे. आणि तेल किती महाग केलं.
कुणाचं सरकार आलं तर बाजारभाव मिळेल असं वाटतं?
आता कोणतं सरकार आलं तर ते एकच राहणार आहे, विषय तो नाही आहे. पण आम्हाला जो शेतकऱ्याला माल जो भेटायला पाहिजे, आम्हाला भाव द्यायला पाहिजे, आम्हाला भाव कमी आणि तेल महाग. सोयाबीनला भाव 3000 आणि आज सोयाबीनचं तेल किती आहे? 180 रुपये किलो.
आपण पाहतोय की हा फरक आहे. काय वाटतं काका तुम्हाला?
आम्हाला काय आवडते, आता जे आहे ते आहे. आता जो खेती को भाव होना, माल को भाव होना, वो भाव नहीं है.
बाजारभाव नाही आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला हे बाजारभाव म्हणजे तेल लय महाग झालं, त्याच्यामुळं आम्हाला हे वाटतं की बुवा आम्ही गरीब दृष्टी लोक आणि असं तेल महाग केलं तर आम्हाला मदत नाही, याच्यापासून काही हे नाही. आम्ही लय मोठे प्रयत्न करतो पण लोकांसाठी, पण ते आमच्यासाठी काहीच करत नाही, तर मग आम्ही काय करणार?
सर्वप्रथम तर आपल्या गावामधला विकास करण्यासाठी जे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार दिलेला आहे, खतीब साहेब बाळापूरचे विधानसभा, ते या उमेदवारी जो आहे या गोरगरीब जनतेचं काम करेल.
काय वाटतं, निवडणूक आहेत, झालं?
हो, वोटिंग झालं माझं. तर आमच्या गावातले जे मुख्य रस्ते आहेत त्याचं काम झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला सरकारकडून. आणि शेतरस्त्याचे कामं झाले पाहिजे.
मतदान करताना तुम्ही विचार करूनच मतदान केलं असेल?
हो.
ज्या उमेदवाराला मतदान केलं तो उमेदवार हे काम करेल असं वाटतं?
अपेक्षा तर आहे त्यांच्याकडून, त्यांनी करायला पाहिजे. हे आमचे जे रस्त्याचे कामं आहेत आणि शेतरस्ते, त्यात एवढी तकलीफ आहे लोकायले भयानक.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.